मित्रांनो, भरपूर सारी बैला दाखवली. आता भरपूर सारी बैला गटपाससुद्धा झाले. आता मला वाटतं गट 30च्या पुढे चालू झालं आहे, 31 का 32 चालू झालं आहे. पण थोडीफार बैला बघूया कुठली कुठली गटपास झाल्या ती तुमच्या पुढं दाखवतो मी आणि कुठली कुठली बैला आज पुढच्या प्रवासासाठी धावणार आहेत ती पण बघूया. चला. हिंद केसरी मिल्खा शेट. आजच्या मैदानाची सुरुवात खरी बोलली तर मिल्खा शेटने केली. गट क्रमांक 1मध्ये गटपास झाला. संतोष ड्रायव्हर यांनी गाडी पळवली आणि मस्त आता शांततेने बसले, सेमीसाठी पळायला सज्ज. मिल्कासोबत पळाला देवा. खूप चांगली गाडी पळाली पहिल्याच गटात आणि सेमीसाठी पात्र झाली. आजिवलीकरांचा भारत गट क्रमांक 29मध्ये गटपास. तारुंडीकरांचा चिक्या, छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन, अर्जुन सोबत पळाला. गट क्रमांक 29मध्ये गटपास. समीर शेठ भोईर, मोठा गाव, मोठा गावकरांचा भोला गट क्रमांक 16मध्ये गटपास. आणि पुसेगावचा पण गोलालाचा मानकरी चेंडू गट क्रमांक 28मध्ये गटपास. सोबत पळाला 4x4 Kabali, Patil driver Tamkhada. गाडी पलवली खूप चांगली. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या ना. नाव सांगा ना तुमचं.
गजानन नारायण पनसुले, भाटेपुरी, जिल्हा जालना.
घाटेपुरी. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, जो बब्यामध्ये आज बैल पळाला, घरचा साज बोलून तेही आज घोषित केला आहे. हा तेजा खूप चांगला बैल पळतोय, वासरू आहे. जालनेकरांचा लखन बघू शकता तुम्ही, गट क्रमांक 14 मध्ये गटपास झालाय. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गट क्रमांक 6 मध्ये गटपास झाला आणि विठ्ठल नाना बुतकर यांनी गाडी पळवली. सोबत कोण होता तो पण बघूया आपण. आणि बाब्यासोबत पळाला त्यांचा घरचा साज तेजा. तेजा आणि बाब्याची आज गाडी सुंदर अशी विठ्ठल नाना बुतकर यांनी पळवली. गिरवीकरांचा बोंडा सोन्या गट क्रमांक 20मध्ये गटपास झालेला आहे आणि त्याच्यासोबत पळाला लक्ष्मणराव आणि संतू ड्रायव्हर यांनी गाडी पळवली. हरण्या 722 गट क्रमांक 17मध्ये पळाला. सोबत त्याच्या पळाला मिलिंद शेठ पाटील कोसगावकरांचा भुंगा आणि विठ्ठल नाना बुतकर यांनी गाडी पळवली आणि गाडी पळवली सनी ड्रायव्हर उडवली करणे. आणि पिस्टनसोबत पळाला आपले सर्वांचे लाडके गाडा मालक जे आता होऊन गेले निंबाळकर सर यांचा सर्जा.
पिस्टन 2211 गट क्रमांक 3मध्ये गटपास झालेला आहे. 4x4 पण गजा गटपास झालेला आहे. सोबत पालाला राजधानी एक्सप्रेस म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा आणि प्रशांत ड्रायव्हर यांनी गाडी पलवली. सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा 17मध्ये गटपास झालेला आहे. सोबत पलाला द्वारली बबलू शेठ यांचा हरण्या आणि चांगल्या रीती गाडी पळाली. गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना भुतकर. मोठ्या मैदानाचा मोठा वाजता तुम्ही बघू शकता. सचिन शेटवाई यांचा 8181 रायफल गट क्रमांक 8मध्ये गटपास झालेला आहे. सोबत पलाला बावधनकरांचा लक्ष.